आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुन्हा एकदा सोनसाखळी चोरींच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. सोन्याचे दर गगनाला भिडत असताना चोरट्यांनी लाखो रुपयांच्या सोनसाखळी लंपास करत पोलिसांना उघड आव्हान दिले आहे. एका दिवसात अवघ्या दहा मिनिटात दोन सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये, विशेषतः महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नुकतीच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची बदली होताच गुन्हेगारांनी डोके वर काढले आहे. मेहरधाम येथील वैशाली अशोक इंफाळ हे किराणा दुकानातून सामान खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. खरेदी करून घरी परतत असताना बाळकृष्ण नगर परिसरात शंकर पार्क बिल्डिंगच्या जवळ कॉर्नरवर दुचाकीवर आलेल्या दोघांनी सोन्याची पोत हिसकावली. तसेच ज्ञाने माधुरी ज्ञानेश बेलेकर, राहणार तांबे बोराडे मळा लीलावती, हे शांतनगर परिसरातून सायंकाळी स्वामी समर्थ केंद्र दर्शनासाठी आल्या होत्या. ते घरी परतत असताना दोघांनी सत्तर हजार रुपये किमतीची सोन्याची शॉर्ट पोत हिसकावून पळून गेले. तिसरी घटना, शैलजा पंढरीनाथ पवार हे कसारा माता चौक येथे भाजीपाली भाजीपाला खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. भाजीपाला खरेदी केल्यानंतर ते आपल्या घराकडे निघालेले असताना सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास साईकृपा हॉस्पिटल समोर पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या दोघा जणांनी सोन्याची शॉर्ट पोत हिसकावून म्हसरूळच्या दिशेने दुचाकीवरून पळून गेले. नुकतीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक निरीक्षकांची बदली होताच गुन्हेगारांनी डोके वर काढले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून अंकुश चिंतामण यांची नेमणूक केली असली तरी त्यांच्या कारभाराच्या सुरुवातीलाच गुन्हेगारांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.